नमस्कार सगळ्यांना. आज मला तुमच्याबरोबर तिथं येता येत नाही, कारण माझी तब्येत तेवढी चांगली नाही आहे. दोन दिवस थोडासा ताप होता आणि म्हणून इतक्या चांगल्या प्रसंगाला मी येऊ शकत नाही, याचं खूप वाईट वाटतं. बाबूराव पावडे म्हणजे माझे अत्यंत जवळचे मित्र. प्रोफेसर पावडे यांचं करिअर पाहिलं तर मला खूप आनंद वाटतो, कारण त्यांनी अत्यंत मेहनतीने आणि चिकाटीने आपला पी एच डीपर्यंतचा अभ्यास पूर्ण केला. बाबूराव पावडे हे माझे नुसतेच मित्र नाही, तर माझे चांगले मार्गदर्शकसुद्धा आहेत. एका अत्यंत सत्शील समाजात आणि पुण्यश्लोक अत्यंत पुण्यवान आईवडिलांच्या प पोटी जन्मलेले डॉक्टर बाबूराव पावडे हे अत्यंत क्रियाशील, बुद्धिमान आणि प्रेमळ मित्र म्हणून आहेत. ते आज रिटायर होत आहेत, परंतु मला अशी कल्पनाच असू शकत नाही की ते रिटायर झाल्यानंतर शांतपणे बसतील. ते ह्यापुढे अधिक कार्यरत होतील आणि खूप समाजासाठी काम करतील ह्याची मला खात्री आहे. आज काकडे सरांचा मेसेज आला, त्यांनी मला हा व्हिडिओ करून पाठवायला सांगितलं. मला काही व्हिडिओ तितका चांगला करता येईल असं वाटत नाही, पण जे काही झाला तोच गोड मानून घ्यावा. डॉक्टर बाबूराव पावडे यांना त्यांच्या सेवानिवृत्तीसाठी खूप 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 शुभेच्छा. आणि पुन्हा सांगतो, मला अत्यंत वाईट वाटतंय की मी तुमच्याबरोबर तिकडे येऊ शकलो नाही, याबद्दल क्षमस्व. तुम्ही सगळ्यांनी मला क्षमा करावी. त्यांचा गौरव ग्रंथ हा अत्यंत सुंदर आलेला आहे. मी पूर्णपणे वाचला आणि मला अभिमान आहे की त्यांच्या मित्रांनी इतकं छान त्यांच्याबद्दल लिहिलं आहे आणि इतके छान लेख लिहिले आहेत. खूपच सुंदर गौरवग्रंथ झाला आहे.
असाच गौरव सतत डॉक्टर बाबुराव पावडे यांना मिळत राहो हीच इच्छा. सगळ्यांना पुन्हा एकदा क्षमस्व आणि नमस्कार.